महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
खलाणे बसस्थानकात हायवा गाडी घुसली, दोन ठार, दोन जखमी. सिंदखेड तालुक्यातील खलाणे गावात आज सकाळी 9च्या सुमारास भीषण अपघात झाला. बाभळेहून चिमठाणेकडे जाणाऱ्या हायवा वाहनाचे चालकाच्या गाडीवरील नियंत्रण सुटल्याने ती थेट खलाणे बसस्थानकात घुसली. या अपघातात बसची वाट पाहत उभे असलेल्या चार प्रवाशांपैकी दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर दोघे गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना तत्काळ धुळे जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यापैकी एकाची प्रकृती चिंताजनक असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून ग्रामस्थांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला आहे. जोपर्यंत दोषींवर कठोर कारवाई होत नाही, तोपर्यंत मृतदेह उचलणार नाही, असा निर्धार नागरिकांनी व्यक्त केला आहे. या रस्त्यावर अवजड वाहनांची मोठ्या प्रमाणात अवैधरित्या ये जा सुरू असून मुरुम उत्खनन करणाऱ्या हायवा गाड्यांमुळे नागरिकांना कायम त्रास सहन करावा लागत असल्याची स्थानिकांची तक्रार आहे. याबाबत अनेक वेळा महसूल विभागाकडे तक्रार करण्यात आल्या, मात्र प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. घटनेची माहिती मिळताच सिंदखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे व महसूल अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी संतप्त ग्रामस्थांशी चर्चा करून त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. रात्री उशिरापर्यंत घटनास्थळी तणावाचे वातावरण कायम होते. पोलीस अधिकारी तपास करत असून हायवा चालकांविरुद्ध गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.